आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या उपयोजित रसायनशास्त्र विभागानं आयोजित केलेल्या आकर्षक आणि बौद्धिकदृष्ट्या प्रेरक अशा वर्किंग मॉडेल लाईव्ह प्रयोग स्पर्धेला उत्तम प्रतिसाद लाभला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उदय वाघे यांनी या स्पर्धेचं उद्घाटन केलं. डिजिटल सामग्री अर्थव्यवस्थेला भेडसावणाऱ्या समस्यांवर तोडगा काढण्याच्या उद्देशानं वेव्ज परिषदेत आज माध्यम, कायदा आणि सायबर सुरक्षा क्षेत्रातले तज्ज्ञ पायरसी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सामग्रीचे संरक्षण या चर्चासत्रात सहभागी झाले होते. आपल्या भारतीय निर्मितीतून नेटफ्लिक्सनं 2 अब्ज अमेरिकन डॉलर्स एवढी आर्थिक उलाढाल केल्याचं नेटफ्लिक्सचे सहमुख्य कार्यकारी अधिकारी टेड सॅरेंडोस यांनी सांगितलं. ते आज वेव्ज परिषदेच्या Streaming the New India: Culture, Connectivity and Creative Capital सत्रात बोलत होते. साहित्य अकादमी भाषांतर पुरस्कार 2025साठी अर्ज मागविण्यात आले असून शेवटची तारीख 31 मे 2025 आहे. 1989पासून मान्यताप्राप्त 24 भारतीय भाषांपैकी प्रत्येक भाषांमध्ये साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार प्रदान करते. हे पुरस्कार एका दिमाखदार समारंभात प्रदान केले जाणार असून पुरस्काराचं स्वरूप 50,000 रुपये आणि ताम्रपट असं आहे. पुरस्काराची सविस्तर माहिती www.sahityaakademi.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. IPL cricket सामन्यात बेंगळुरूच्या एम चिन्नास्वामी क्रीडांगणावर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्स दरम्यान सामना सुरू असून चेन्नई सुपर किंग्स संघानं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या 13 षटकात 2 गडी बाद 128 धावा झाल्या होत्या. विदर्भ अमॅच्युअर कबड्डी असोसिएशन, अमरावती जिल्हा कबड्डी असोसिएशन तसंच शोध प्रतिष्ठानच्या वतीनं 2, 3 आणि 4 मे 2025पर्यंत चौथ्या ऑल इंडिया फेडरेशन कप पुरुष महिला कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत पुरुषांचे 9 तर महिलांचे 9 संघ सहभागी झालेत. यातून कबड्डीचा विश्वकपचा संघ निवडला जाणार असल्यानं खेळाडूंनी सर्व अंगीभूत कौशल्य आणि व्यूहरचना पणाला लावली असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रादेशिक हवामान खात्यानं येत्या 6 तारखेपर्यंत विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि नागपूर जिल्ह्याकरिता येलो सतर्कतेचा आणि एक किंवा दोन ठिकाणी विजा आणि सोसाट्याच्या वाऱ्याचा इशारा जारी केला आहे. दरम्यान आज कमाल तापमान अकोला इथं 44.3 तर नागपूर इथं 41.6 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.